छडी लागे छमछम, विद्या येई घमघम, ते दिवस संपले आता. आता नवीन युग हे, कलयुग हे. या कलयुगात काय काय व्हालंय आणि काय काय नाही हेच काही सांगता येईना. आता तुम्ही बघत असाल आजकाल लहान लहान मुलीवर बलात्कार, तिचा खून, अशा वाढणाऱ्या घटना, आणि यामुळं पालकायला चिंता पडली की लेकरायला शाळात पाठवाव का नाही, कारण घटना तशा घडायल्यात. घटना होऊन चालली, त्याच्यावर नुसते आपण मेणबत्त्या लावलो, त्याचा निषेध करलो, पण पुढं काय? पण घटनावर घटना, घटनावर घटना होतच राहिल्यात. मग त्या जे करणारे त्याला कडक शासन करणं गरजेचं आहे. मात्र ते व्हायले का नाही त्याचा मेळ नाही, कारण चार दोन महिने झाल्यावर आपण विसरून चाललो. जवरक ताथी बातमी चर्चेत आहे तवरक आपल्या लक्षात राहती. आता पहिले दिवस होते पोरायला मारीत होते, ह्या काठीनं छडी मारायची, हात उलूस तर कोलदांडे घालून, अभ्यास नाही करून आणला की बदडा. मात्र आता ते दिवस संपले. आता प्रश्न पडलाय की आपले पोरं शाळा सुरक्षित आहेत का नाही, कारण काही घटना घडायल्या. शिक्षकाला मारायला जमन त्या विद्यार्थ्याला, त्या पोराचा फोटो काढायचा नाही, सोशल मीडियावर टाकायचं नाही. एखादी गंभीर घटना घडली तर त्याच्यावर एफ आय आर गुन्हे दाखल होणार. मग आता मास्तर आहे ना फक्त याच बोर्डावर गपचीप शिकवायचं आणि गपचीप जायचं, काही बोलायचं नाही, कोणत्या पोराचा अपमान करायचा नाही. आणि अशा या गोष्टीसाठी शासनानं काल एक शासन निर्णय काढलाय. आता त्या शासन निर्णयामध्ये काय काय तरतुदी आहेत, काय काय दिलेलं आहे, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. त्याच्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हा व्हिडिओ म्हणजे शिक्षक असतील, पालक असतील, मुख्याध्यापक असतील किंवा त्या शाळेचं व्यवस्थापन असेल, या सगळ्यासाठी महत्वाचं आहे. कारण बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ, पोक्सो ऍक्ट आणि केंद्र सरकारच्या School Safety and Security Guidelines दोन हजार एकवीस यांच्या आधारे महाराष्ट्र सरकारने शाळामधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी काही कडक नियम लागू केलेले आणि ते नियम पालकाला माहित पाहिजे, शिक्षकाला माहित पाहिजे, मुख्याध्यापकाला माहित पाहिजे. याचा उद्देश असा आहे की त्या विद्यार्थ्याचा कोणत्याही प्रकारचा छळ करायचा नाही, त्याला मारायचं नाही, त्याचे केस वढायचे नाही, त्याला उठाबशा काढायच्या नाही किंवा त्याला उन्हात पावसात उभं करायचं नाही. मग त्यानं अभ्यास केला काय आणि नाही केला काय, लिहिलं काय नाही लिहिलं काय, फक्त त्यानं याचं त्यानं वर्गात बसायचं, मास्तरने याचं शिकवायचं आणि जायचं, त्याला काही बोलायचं नाही, त्याचा अपमान करायचा नाही. पुन्हा जात धर्म एखादा अपंग असेल त्याला कमी लेखायचं नाही, त्याला कमी मार्क जरी पडले टेस्ट मध्ये तर त्याला काही म्हणायचं नाही, कारण त्याला यायला आजकाल टेन्शन, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्याला मानसिक कोणताही ताण येणार नाही. ही सगळी वर्गात त्या मास्तरनं काळजी घ्यायची.
पोराला काहीच बोलायचं नाही. आणि त्याच्यानंतर हे सगळं कॉर्पोरल पनिशमेंट मध्ये येतं आणि जर असं केलं तर हा गुन्हा ठरणार आहे. त्याच्यामुळं अशा गोष्टी करायच्या नाही. पुन्हा एखाद्याचा जर लय मार्क आले त्याला म्हणून त्याचा फोटोच काढायचा आणि व्हिडिओच करायचा, हे बी त्याला विचारून करायचं, त्याच्या बापाला विचारून करायचं, माघारी करायचं नाही. त्याचा सोशल मीडियावर कुठं फोटो टाकायचा नाही त्याला विचारल्याशिवाय, त्याच्या पालकाला विचारल्याशिवाय. आणि शिक्षक कर्मचारी जे असतील संस्थेतले, शाळेतले, मग ती शाळा कोणतीही असू, स्वयंअर्थसहाय्यित असू, अनुदानित असू, विना अनुदानित असू, इंग्लिश स्कूल असू का कोणतीही असू, विद्यार्थ्यांना वैयक्तिक व्हॉट्सअपवर चॅटिंग करायची नाही, डीएम करायचं नाही, कुठं फेसबुक इंस्टाग्राम याच्या भानगडीत मास्तरनं पडायचं नाही, पुन्हा त्याच्या परवानगीशिवाय फोटो तर काढायचाच नाही. आणि हे सगळं पालकांची त्या संस्थेची परवानगी घेऊन जर तो पहिला आला, जर लय चांगलं त्यानं गुणगान केलं असेल तर त्याच्या परवानगीनं टाकायला हरकत नाही, पण तरी तो शहाणपणा करायचा नाही, कारण आजकाल कायदे आता कडक होत चाललेत. मात्र ते कडक व्हायलेत, राबीनं बी तितकेच गरजेचे, नाही तर नुसतंच घटना होत चालल्यात, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, भानगडी झाल्या, कोर्टात गेला, नंतर तो सुटला तर पुन्हा अशा घटना घडतच राहतील. आता पुन्हा याच्यात शाळाची जबाबदारी काय काय आहे, कारण शाळा व्यवस्थापनाचे बी जबाबदारी आहेत. त्याला सुरक्षित परिसर ठेवावा लागणार आहे, शाळेला कंपाऊंड असणं गरजेचं आहे. नाही तर आजकाल तुम्ही बघत असाल मोठाडपणानं लोक त्या इंग्लिश स्कूलला टाकायले, ती इंग्लिश स्कूल पत्र्याच्या शेडमध्ये असती, गावाच्या कुठंतरी शहराच्या कोपऱ्यात गल्लीत, तिचा मेळ नाही, तिथं भल्या येड्या बाभळी आलेल्या आणि तिथं शिकायला पाठवले. आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडायची वेळ आली आणि त्या इंग्लिश स्कूलला नेऊन टाकायलेत. बरं, हेव विचार करण्यात तिथं शिकिणारे कुठून शिकून आलेले, ते इथलेच आहेत, ते कोणतं काय शिकणार? त्याच्यापेक्षा आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा नंबर एक एक गावाच्या जवळ आहेत, ह्या तिथून चार दोन लोक जाते येते तिकडं तिकडं पारावर बसलेले असते, त्याचं लक्ष राहते त्या लेकरावर. पण ते नाही. आता त्याच्यात सीसीटीव्ही व्यवस्थित कार्यरत असणं गरजेचं आहे त्या शाळेचे. त्या शाळेत स्वच्छ पाणी पाहिजे, चांगला पोषण आहार पाहिजे. पण आता पोषण आहार तर तुम्हाला माहिती आहे, त्याच्यात भले काय निघाले. आता कालच्याच विधानसभेमध्ये मुद्दा गाजलेला, हिरव्या वाटाण्याची बोली आहे त्याच्यात द्यायची आणि त्याच्यात द्यायले ते ढवळे वाटाणे, म्हणजे ते तीस रुपये किलो आणि हिरवे एकशे चौतीस रुपये किलो. कोण मलिदा खाले याचाच मेळ नाही. त्याच्यात पुन्हा त्या पोराची वैद्यकीय तपासणी करायची, पुन्हा तक्रार निवारण यंत्रणा ठेवायची. तिथं काही पोराच्या तक्रारी असतील तर तक्रार पेटी, त्या तक्रार पेटीत त्या पोरांनी तक्रारी दाखवायच्या. त्याच्यानंतर अपंग विद्यार्थी असेल त्याच्यासाठी वेगळी सुविधा, तुमची शाळा उंच असेल तर त्या विद्यार्थ्याला तिथं जाण्याची सुविधा, त्याची ती सायकल तिथं गेली पाहिजे.
आणि अशा गोष्टीच्या बाबतीत मुख्याध्यापक, शिक्षक आणि त्या शाळेचं व्यवस्थापन जबाबदार राहणार आहे. पुन्हा जर अशा काही गोष्टी घडल्या त्या शाळामध्ये तर, जर मारहाण, लैंगिक छळ, पोक्सो अंतर्गत गुन्हा आढळला तर चोवीस तासाच्या आत पोलीस तक्रार एफ आय आर बंधनकारक हे पुन्हा करणं. नुसती घटना दाबून ठेवायला जमणार नाही. सीसीटीव्हीचे फुटेज द्यावा लागणार, त्याचे काही कागदपत्र असतील तर ते सांभाळून ठेवावं लागणार, ते व्हिडिओ फुटेज काय गोष्टी घडल्या तर. पुन्हा घटना जर त्या व्यवस्थापनाने लपवली, त्या शाळानं, मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, शाळा व्यवस्थापन असेल, यानं जर घटना ती लपवली तर मुख्याध्यापक आणि व्यवस्थापनावरही गुन्हा दाखल होऊ शकतो. सुमोटो कारवाई म्हणजे काय माहितीये का? जर एखादी घटना घडली आणि ती जर न्यूज, सोशल मीडिया, वर्तमानपत्रात आली आणि ती जर शिक्षण अधिकाऱ्याच्या लक्षात आली तर ते स्वतःहून त्या घटनेची चौकशी त्या शाळेकडून करून घेऊ शकतात. त्यामुळे पालकांना बी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, कारण आपल्या लेकरं शिकवायचे म्हणजे घरी राहीनत म्हणून शाळात पाठवायचे नाहीत. ते शाळा बी शिकवती का चांगली, तिथं काय व्यवस्था आहेत, हे सगळं पालकांना बापाने जाऊन पाहायचं. नाही तर नुसतंच आपलं लेकरू टाकलं इंग्लिश स्कूलला, काय शिकायला काय नाही मिळ नाही, एबीसीडी म्हणलं की बाप खुश. पण त्याच्यापेक्षा आपली जिल्हा परिषद लय चांगली. त्याच्यामुळे मुलाकडून माहिती घेत जा, शाळात काय चाललंय, तुला शिकवतेत का, तो शाळेत कसा असते, शाळेत वागणूक कशी असती, पुन्हा काय अन्याय झाला त्या विद्यार्थ्यावर तर तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा. आणि कधी मधी पालकांनी जाऊन पाहिलं पाहिजे शाळामध्ये, नाही तर नुसतं फोन पे वर फी टाकायची, पोरग चाललंय शाळात, पण शाळातच चाललंय का कुठे इकडंच खेळायले, हे बी लक्ष दिलं पाहिजे. आणि गोष्टी अशा कोणत्या असतील तर त्याच्यात घाबरायचं नाही, लेकरायला बी जर हिंमत द्यायची, कारण शेवटी कायदा आहे, कायदा आपल्या सोबत आहे आणि या सगळ्या कायद्याने गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्यामुळं हे गोष्टी लक्षात घेणं पालकांनी सुद्धा गरजेचं आहे. आणि हा जो काही शासन निर्णय आहे तर शाळा म्हणजे काही शिक्षा नाही या गोष्टी केल्या म्हणजे, कारण ह्या गरजेच्या आहेत. आजकाल घटना घडायल्यात, त्यामुळे सुरक्षित भविष्य असणं गरजेचं आहे ते लेकराचं. हा स्पष्ट उद्देश फक्त या शासन निर्णयाचा आहे आणि हा शासन निर्णय म्हणजे त्या लेकराची सुरक्षितता आहे. आणि तुम्हाला जर हे सविस्तर वाचायचं असेल तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही सविस्तर वाचायचा आणि प्रत्येक पालकाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण आजकाल जग बदललेलं आहे. आता याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र.